अशी कोंबडी भाजून खायची होय, मग मी कशाला आहे तीच तर सांगाय हाय. लोणी देवकर मध्ये सगळी मैतर मंडळी भेटली. ही पाटील is a चोरी करिंग इन पोपई लांच में बैटिंग आणि निकलिंग. बुर्र. हे असं स्टँड करायचं बघा. बनानाज लॉंग पत्ता is a washing and chicken is a one bucket washing. मसाला काय काय टाकायचं बघा. चिकन मसाला, मीठ घ्यायचं, सिक्स्टी फाय मसाला, मिरची पावडर घ्यायची, अं, कांदा लसूण पेस्ट टाकायची, कॉर्नफ्लॉवर टाकायची आणि चांगलं कोंबडीला लावून शानी घ्यायचं. अँड हमने जो साचा बनाया उस पे कोंबडी खवो और ऊपर से थोड़ा हिरवी कोथमीर भी टाको और सरसों का तेल भी डालो और वरन डबे से झाक्यो आणि चारी बाजूने ढांढान जाळ लावायचा आणि फक्त पंधराच मिनिटं लावा बरं का. कोंबडी भाजस तोर म्हणलं पपईवर दणका द्यावा. इकडं तवर चांगला हार पडलाय आणि डबा उचलून बघितलं तर बाई, नव्या नवरी सारखं कोंबडीला नटवायचं काम चालू आहे. आणि हो, कोंबडी घेताना एक किलोच्या जवळचीच घ्यायची, लय मोठी घेतल्यावर आतनं कच्ची राहती. तुम्ही अशा पार्ट्या केल्यात का रानात? आणि बाई, सबस्क्राईब बी करा की.